हॅलो मित्रांनो, आपण आलोय सिद्धार्थ गार्डन मध्ये. तर चला त्याच्यामध्ये काय काय आहे मी दाखवतो. आता आपल्याला तिकीट काढायचे आहे, चला. मित्रांनो आपण तिकीट मित्रांनो आपण तिकीट घेतल्यानंतर आपल्याला जाऊ घेऊ शकत नाही.
अरे कहना क्या चाहते हो?
गोलू, ए गोलू, आता आपण मधी कसं जायचं?
अरे पप्पा, आपण बिना तिकीटचं नाव जाऊ शकत. आपण तिकीट घेतलं तेव्हा जाऊ शकतो.
मग तिकीट घर कुठे आहे आता इथं?
हे काय इथं, चला मी तुम्हाला दाखवतो. चलो अंकल, दोन फुल एक हाफ. हे बघा, भेटले ना आपल्याला तिकीट आणि पैसे. चला, लहान पोराचे तिकीट नाही घ्यायला पाहिजे, जाऊ दे चला. मित्रांनो आपण
<laughs> नाही नाही, आता मी बोलतोय. आता आलोय मित्रांनो आम्ही गार्डन मध्ये. आता हे बघा, तुम्हाला दाखवतोय.
हॅलो मित्रांनो, हॅलो मित्रांनो, आपण आलोय गार्डन मध्ये. ते हे पहा, तिथे पाणी आहे. चला आपण आता
हे पाणी आता चालू झालं, पहिले नव्हतं हे.
चला आता आपण ॲनिमल बघायला जाऊ. चला. पीछे देखो, पीछे. हे बघा, इथे भगवान गौतम बुद्धाची किती मोठी मूर्ती आहे. तर आपल्याला पाणी चांगल्यामध्ये तिकीट काढायला जायचं आहे. चला. हे पण इथं काढवीत आहे.
कुठे?
हे
ते एवढं लांब काय करताय?
त्यांना खेळा वाटतं तिथं, म्हणून ते तिथे खेळतात.
अच्छा,
पप्पा हे काय आहे?
आता आपल्यालाच नाही माहित, नवीन पक्षी येतो.
हे आहे बदक.
बदक नाहीये बेटा तो.
हे उपक्षे
आवाज दे त्याला.
उपक्षे. पप्पा हे काय आहे?
नीलगाय.
अरे झूठ बोल रहा है, ये झूठ बोल रहा है।
बापरे, पुरी गर्दीच आहे निघायची.
काय गोलू हे?
नीलगाय. चला आपण छापायला जाऊ.
अच्छा.
गोलू याच्यात खूप मोठे साप असतात.
ह्याच्यात पाऊस आला बघा.
हा बघ ना,
चला आता तुम्हाला मगर दाखवतो.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
झोपलेली आहे गोलू ती.
नाही पप्पा, तिच्या ते एक जोड उघडा आहे.
डोळा उघडा आहे.
हा एक
हो रे, अरे त्याचे डोळेच तसे असतात, ती झोपीत पण तशीच असते. हे बघ काय, हे काय ओळख बरं, काय ओळखलं? काशव आहे का? किती छोटे छोटे काशव आहे.
हे आहे चांदणी कासव. कोणते कासव?
ताजनी
बोल याच्यात कुठे बघ बरं, कुठे दिसतोय तुला?
दिसत नाहीये मला.
बघ ना कुठे.
ते ते तिथे नाही का अजगर?
हा इथे कुठे
हे झोपेल लपलाय.
कसा येतो?
असं आहे पप्पा, याच्यात काय आहे?
याच्यात बी बघ ना काय. हे बघ हलतोय गोलू, हलतोय तो.
गुलबक्क हलतोय, जीभ पण काढतोय बाहेर तो बाहेर.
चपाय चपाय.
काय
अरे बाप,
कोणाचे अजगर?
अजगरच आहे. हे बघ कातीन सोडतोय तो.
मम्मी उचल.
गोलू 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 इकडे, गोलू इकडे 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 लवकर. पकडतो त्याला, पकडतो, पकडतो का? पकडणं.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
तिथं काय?
अरे आला, आला.
आय, आले. आता काय?
राहू दे ना, घाबरलं तिथे.
पप्पा, खूप भीती वाटली.
खरंच
हा.
बघितले सगळे साप? फोन आला काय तुला?
हा.
उचल मग,
हॅलो, कोण आहे? गार्डन बघायला आलो, नंतर येतो. ठीक आहे, येतो. हा.
पळ लवकर. दिसतोय का? दिसतोय? इकडून ये. कसा आहे आवाज? तू काढ बरं.
येतो मला.
कसं करतोय वाघ?
तुम्हाला सिद्धार्थ गार्डन कसं वाटलं तर कमेंट करून सांगा आणि फॉलो बी करा.